नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या राशी भविष्याच्या खास कार्यक्रमात. आज आपण जाणून घेणार आहोत कुंभ राशीच्या जातकांसाठी सप्टेंबर महिना 2025 कसा राहणार आहे. हा महिना तुमच्यासाठी संधी आणि बदलांनी भरलेला असणार आहे. तुमच्या मेहनतीला योग्य फळ मिळेल आणि अनेक जुन्या कामांना गती मिळण्याची शक्यता आहे. मात्र काही निर्णय घाईघाईत घेऊ नका, विचारपूर्वक घ्या. करिअर आणि व्यवसाय. नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना सकारात्मक राहील. नवी जबाबदारी मिळू शकते किंवा कामगिरीबद्दल कौतुक होईल. व्यवसाय करणाऱ्यांनी पार्टनरशी संवाद साधताना थोडी काळजी घ्यावी. महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यानंतर आर्थिक स्थितीत सुधारणा होण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिती. या महिन्यात काही अनपेक्षित खर्च समोर येऊ शकतात. मात्र गुंतवणुकीसाठी योग्य वेळ आहे, विशेषतः दीर्घकालीन योजनांसाठी. पैशांबद्दल जरा सावध रहा. उधार देताना किंवा घेताना नीट विचार करा. प्रेम आणि कुटुंब. कुंभ राशीतील लोकांसाठी सप्टेंबरमध्ये नातेसंबंध गोड राहतील. जोडीदारासोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल. अविवाहितांसाठी नवे प्रस्ताव येण्याची शक्यता आहे. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. आरोग्य. आरोग्याच्या बाबतीत हा महिना स्थिर राहील. मात्र थकवा, डोकेदुखी किंवा झोपेची कमतरता जाणवू शकते. व्यायाम, योगा आणि आहारावर लक्ष देणे गरजेचे आहे. उपाय टिप्स. या महिन्यात शनिवारी शक्य असेल तर गरजू लोकांना काळ्या वस्त्रांचे किंवा तिळदाल यांचे दान करा. तसेच दररोज थोडा वेळ ध्यानासाठी काढा. तुमची ऊर्जा आणि मानसिक शांतता दोन्ही जाणवेल. तर मित्रांनो, हा होता कुंभ राशीचा सप्टेंबर 2025 महिन्याचा संपूर्ण आढावा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.